हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, झाला का नाही सगळ्यांचा चहा पाणी? माझा तर नाही झाला अजून. आताशी आवरलंय मी, आंघोळ फिंगोळ केली, झंपर शिवायचं काम चालू आहे व माझं. तर काल पण मी लवकरच उठून शिलाई मशीनवर बसली होती. तर बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की झोपेतनं उठलं की मशीनवर बसायचं वय, दुसरी काय कामं नाहीत वय. तर दुसरी बी कामं करत असती, पण दुसरी कामं आहे ना काय म्हणतात त्याचं काय व्हिडिओ मी दाखवत नाही, शिलाई मशीनकडे बसलेली दाखवती. त्याच्यामुळं कसं आहे भाऊ बहिणींनो, आता शिलाई मशीनवर इथं काय हो बसल्या बसल्या मग व्हिडिओ काढत असती. तर आता तुम्हाला सांगती, जम्पर अर्जंट द्यायचं आहेत ना लग्नाचं ह्याचं, त्याच्यामुळं उरकलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून उठलं की म्हणजे बसत असते मिशनीवर. मी पहाटच उठून बसत असते मिशनीवर. हो का, गठुडीची गठुडी कापून ठेवली ती मी, हाय का, हो का, आता तुम्हाला दाखवते मी. हो का, हाय का, हो का, गठुडीची गठुडी कापून ठेवल्या. तर हे अजून दुसरी बी कापलेली आहेत. प्रत्येकाच्या मापाचं वेगवेगळं आहे ना, ज्याच्या त्याच्या मापाचं. तर आता ही कसं आहे, लग्न कार्य कुणाचं, कुणाला कुठं लग्नाला जायचं, काय करायचं, त्याच्यामुळं उरकावं लागतंय. त्याच्यात आहे ना बाकीचं पण आपलं बिझनेस चालू करायच्यात ना, आणि मग हँडल होत नाही भावा बहिणींनो, लय वैतागतंय. आता मसाल्याचं तुम्हाला सांगते, मसाला करायचा आहे तर त्या मसाल्याचे मसाल्याकडे बघायला मला टायमिंग भेटेना. काल कुरडयाचं ही केलं व्यवस्थित नीट वाकडं. कुरडया काय घातल्या नाहीत आज, उद्या घालायच्या कुरडया, कारण की माझं आहे ना ही काय म्हणतात शोल्डर जरा असा काम देत नाही, फ्रोजन शोल्डर त्रास देत, म्हणजे हातातून अवसान जातं त्या, आणि चिक हटायचं काम म्हणजे जरा जबरदस्त असतं. त्याच्यामुळं काय म्हणतात, तुमच्या दाजीची मी वाट बघते चिक हटायला. दाजी हटू लागत्याल ना मला चिक. तर ह्या काय झंपर शिवायचं काम चालू आहे माझं आता. म्हणजे आंघोळ पांघोळ केली, भांडी कुंडी झाली, कपडे राहिले धुयाचे अजून, जेवण फिवण काय नाही, चहा पाणी बी काय केलेली नाही, पाणी भरलं. आणि हो का इथं आता शिलाई मशीनवर येऊन बसली. आता मला आजच्या दिवसात बरंच असं झंपर शिवायच्यात, परत मसाल्याची तयारी पूर्ण करायची, जी करून आपला मसाला कुटून ऑर्डरसाठी तयार झाला पाहिजे. अजून सांडग्याची तयारी करायची. तर आज आमुष्या असल्यामुळं मी काही तयारी केलेली नाही, फक्त आमुष्या होती काल लागायची होती म्हणून मी आहे ना पाण्यातून गहू काढलं ती.
आमुष्याचं पाण्यात गहू ठेवत नाही, म्हणजे ठेवत नाही म्हणतात. आणि मी काय कॅलेंडर बघून भावा बहिणीनं ती गहू टाकलं नव्हतं भिजाय, कॅलेंडर बघितलंच नव्हतं ना, त्याच्यामुळं ही झालं व फॉल्ट झाला. आमुष्या आली मधीच, बरं झालं दोन दिवस तरी झालतं, चांगलं भिजलं होतं गहू तरी. मग आता झंपर शिवती बसली आता शिवायला. माझं काय आंघोळ ही झाली आता, आवरलं, पुरी आवरते त्यांचं. आज सुट्टी पुरींला रविवार. आता मला मस्त बहिणी म्हणतात पूनम ताई इकडं फिरायचा तिकडं फिरायचा, पण बहिणींना नाही ना जमत मला फिराय जायला कुठं. अहो तुमच्या पूनम ताईच्या मागं लय वडवड असती या, कुठं बसता फिरायला जा जाता इकडं तिकडं. अजून जम्पर नुसती शिवू शिवू टाकल्या, त्याच्या हात शिलाया हुक राहिल्या ती वाहिलच. अजून तुम्हाला सांगती फॉल करायच्या साड्यांना ती वाहिलच. हा एका मिशनी म्हणजे एकाच मशीनवर बसावं लागतंय व शिलाई म्हणजे शिलाईच करत बसावं लागतंय, पिको म्हणजे पिकोच करत बसावं लागतंय. हात शिलाई हुकाला बसलं म्हणजे इकडे परत टाइमच भेटाना बसायला. मग आता तुम्ही सांगा करायचं तर कोणचं काम करायचं? वैतागल्यावान झालंय व लय वैतागल्यावान झालंय, काय सांगायचंय भाऊ बहिणी. आणि वा अशी वाकून कामं केली की जास्त मानाला त्रास होतो ना. तरी ती एक ताई आहे कोण आहे काय नो लाईव्हला बोला येत्यात, ती सारख्या मला म्हणतात पुन्हा बेल्ट लावा बेल्ट लावा. ती बेल्ट लावल्यावर मग तर नरड आवळल्यावानीच होतं या, काय सांगायचं. मग तर नरड्याला फास दिल्यावानीच होतो या. झालाय आता बरं का भाऊ बहिणीनं हे जम्पर पूर्ण झालाय, आता लगेच दुसरा घ्यायचा. आज शिवल्याला जम्परांना हात शिलाय हुक करून घेते. आज येत्याल तुमचं दाजी घरी. दाजी मार्केटवर असतात ना कामाला, मुक्कामानेच असते तिकडं.
झाला जम्पर तयार. तरी आपली मशीन चांगली आहे हाय स्पीडची, त्याच्यामुळं भाऊ बहिणीनं उरकते तर जम्पर पटापटा. नाही तर पहिल्या जुन्या मशीनी उरकत नव्हतं मला, ही काय असंच व्हायचं. म्हणून तर ही मशीन घेतली मी पैसे साठवून साठवून मशीन ह्याचं शिलायचं. एक नंबर मशीन आहे नॉवेलची. आज पोरींलाच निसाय लावणार आहे भाऊ बहिणीनं मिरच्या. मला काय जंपरामुळं त्या मिरच्या बसायला हीच व्हाय नाही निसायला. मिरच्या, लाल मिरच्या मसाल्यासाठी ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे भाऊ बहिणींनो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. ज्याला कोणाला मसाला पाहिजे त्यांनी फटाफट ऑर्डर टाका, सांडगं आणि मसाला. जेवढं मला आहे ना झेपल तेवढा बोजा घेते आता मी ह्याचा ऑनलाईन बिझनेसचा पण लोड. व्हॉट्सअप करा फक्त बर का, दाजींपाशी असतोय तुमच्या न फोन ती. दाजी बाहेर कामावर असत्यात, कामामुळं त्यांना काय फोन उचलायला जमत नाही. तर शक्यतो भाऊ बहिणींनो कसं आहे, जर कुणाला मसाला आणि सांडगं पाहिजे असेल, मिक्स डाळीचं सांडगं इथं बनवायच्यात, अजून काय बनवलं नाही तर पण उद्या बनवू. परवा दिवशी म्हणजे दोन दिवसात ह्या ऑर्डरसाठी तयार होत्याला आपलं सांडगं. तर ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी आपला म्हणजे तुमचं पूर्ण नाव, तुम्ही राहता त्या ठिकाणचा पूर्ण पत्ता, पोस्टाचा पिनकोड आणि तुमचा चालू मोबाईल नंबर ही व्हॉट्सअपला तुमचा ॲड्रेस पाठवा ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी. झणझणीत असं सांडगं आणि झणझणीत असं काय म्हणतात मसाला, गावाकडचा गावरान झणझणीत असा मसाला ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका.
प्रयत्न अंती परमेश्वर असतो भावा बहिणींनो. जिंद जीवनात येऊन जर आपल्याला जीवनात पुढं जायचं म्हणलं तर काय नाही काय करावं लागतं. हातावर हात धरून बसून जमत नाही. आणि स्वतःवर ज्या माणसाचा विश्वास असतो ना तो माणूस जीवनात कधी महाग पडणार पण नाही. बरोबर का नाही? फक्त स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवायचा आणि आपल्या प्रामाणिक कष्टावर पण विश्वास ठेवायचा. आता मागच्या वर्षी मला आहे ना कितीतरी लोकांनी घाळ पाडायचा प्रयत्न केला, पण मी भाऊ बहिणींना हार मानली नाही. म्हणायची पारुशीच आहे, आंघोळच, हिचा मसालाच कुणी घेऊ नका आणि हिचा अमकच करू नका. पण भाऊ बहिणींना कसं असतं माहितीये का, माणसं काय म्हणतात, आपलं कष्ट जर प्रामाणिक असलं ना तर अशी आपल्याला लोक किती पण आडवी येतात. आता ज्या भावा बहिणींनी मागच्या वर्षी मसाला घेतला होता त्यांना माहित आहे आपला मसाला कसा काय आहे. आणि गावाकडच्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून देणार मसाला. तुम्ही चव घेतल्याशिवाय काय तुम्हाला चव कळणार नाही. ज्यांनी घेतलाय त्यांना माहित आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपला प्रत्येकाने कालवण कशा कशाची बनवलेली ती सुद्धा सांगितली होती. एकदम झणझणीत अशी कालवण झालेली होती आपल्या मसाल्याची. सगळ्यांनी मला सांगितलं होतं पूनमताई एक नंबर मसाला आहे म्हणून. तर चला भाऊ बहिणींनो, झालंय बघा आता जंपराचं काम, म्हणजे करायचंय अजून झालं नाही. मसाल्याची बी तयारी करते आता. एवढं जंपर शिवून जे अर्जंट द्यायचं आहेत ना ती शिव काढती पटापटा शिवून, त्याच्या हात शिलाया हुक करती आणि मग मसाल्याचं सगळं आवरून घेती आणि मग परत शिलाई मशीनवर बसते. आता मसाला भाजून ही द्यायचा ती लय ही ग काय म्हणतात त्याचं बी लय काम असतं चिंगूट व. मसाल्याचं झालं, सांडग्याचं झालं, वर्षाचं करून खायचं सुद्धा जीवावर येतं माणसाचे. तरी मागच्या वर्षी तुम्हाला सांगती, ज्यावेळेस आपण मसाल्याचा बिझनेस चालू केला होता ना भाऊ बहिणींनो, त्यावेळेस आपल्याला चांगला प्रतिसाद भेटला. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करीन. कारण की मागच्या वर्षी आपण मसाला जी चालू केला होता तर सगळ्या भावा बहिणींनी फटाफट ऑर्डर ही टाकल्या होत्या आणि मसाल्याची टेस्ट बघून तर अजून पण परत त्यांनी ऑर्डर केलता मसाला.
तर चांगलं आपल्याला म मसाल्यात मागच्या वर्षीही भेटलं होतं. आता एवढी लोक मला आहे ना नावं ठेवत होती, मुद्दाम आहे ना काय म्हणतात का नाही म्हणायची घेऊ नका मसाला, पारुशी आहे आंघोळ करत नाही. पण आता तुम्ही सांगा भावा बहिणीनो, ही लोक मुद्दाम अशी अहो त्रास देते ती, मग ह्यांना काय करायचं पाहिजे? आता ही कष्ट कष्ट करून पण माणसाला जगू देत नाहीत. पण असू द्या, काय म्हणतात का नाही, माणूस माणसाने साथ सोडली तरी चालेल पण देवाने साथ सोडली नाही पाहिजे. ज्या जे जो माणूस प्रामाणिकपणाने कष्ट करतो ना त्याला नक्की देव साथ देत असतो. लोकांचं काय आहे, लोक नावच ठेवत असते ती, कसं जरी वागलं तरी. झालं बघा जम्पर, आता काय ह्याला हुक बसवायची बघा. आणि लय आमच्या इथं रात्री एक किस्सा झालाय, ती बी तुम्हाला सांगायचा आहे, पण ती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी भाऊ बहिणींना. आता आता काय नाही, आता बस एवढंच. <laughs> तर चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. काय तुम्हाला सांगायचं आहे हाय ती बरं आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगन. परवा दिवशी काय इथं आमच्या इथं एक हे झालंय मॅटर. चला चला बाय बाय सगळ्यांना.